नमस्कार मित्रांनो, तर सकाळी सकाळी मी आवरून बसतो आणि रोज सकाळी आमचं बीबी माझ्या मागं लागते चक्कर मारासाठी. मला म्हणते चला दुकानात घेऊन, पण त्याला रोज सकाळी चक्कर आणावं लागते आणि तरच मग मला दुकानात सोडतो, नाहीतर मला अजिबात सोडत नाही. आपली गाडी कुठे बीबी? कुठे बघ बरं आपली गाडी. वा, ही काय इथं आपली गाडी आहे. हा, बेबीला चक्कर मारायची ना. हा, इथं बसा इथं. बेबीला रोज आपल्या चक्कर मारावं लागते या आणि चक्कर मारल्यावरच मग ते बेबीला रोज चक्कर मारायला जावं लागतं या. इकडून आणायची वरनं चक्कर. Ring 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 ring. चालेल बेबी चक्कर मारायला. नीट बस, उभा, टाईट टाईट उभा. वा, कुठं चाललं बेबी चक्कर? तुझा काय इकडं? काय काय करायचं मग? तुला यायचंय? कुठे यायचं तुला? ॲपल आण तुम्ही. मी दुकानात चाललोय, दुकानात चाललोय मी. हा, मी दुकानात चाललोय, तू थांब. जाय की, उतर की, उतर की. मला जाऊ दे की ग, जाऊ दे की मला. आय ग, मला जाऊ दे. तुला कुठे यायचंय? हा, मी दुकानात चाललोय. ॲपल आणतो मी आता. आता तुला आणलं की चक्कर मारून. हा, चक्कर मारली की. हा, तू थांब आता आईपाशी. थांब की आईपाशी. झोप आली, झोप आली. हा, झोप आली जर. आईपाशी थांब, थांब की आईपाशी. हा, का कुठं जायचं? कुठं जायचं? हा हा ग काय?